परकीयांच्या आक्रमणामुळे संपूर्ण भारतामध्ये जी आमची श्रद्धास्थानं त्या ठिकाणी नष्ट करण्यात आली होती त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे अहिल्या मातांनी केलं आणि म्हणूनच आज या मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी चोंढीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी ओळकर स्मृतीस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे आणि यातून विविध प्रकारची कामं या ठिकाणी होतील आणि अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय यासोबत या, या त्रिशताब्दीचं औचित्य सा साधून याच बैठकीमध्ये अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये श्रीक्षेत्र भवानी मंदिर विकास आराखडा अठराशे पासष्ट कोटी रुपये श्रीक्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा दोनशे एकोणसाठ कोटी रुपये त्र्यंबकेश्वर विकास आराखडा दोनशे कोटी रुपये त्याचप्रमाणे श्रीक्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपये आणि श्रीक्षेत्र माहूरगड इथला विकास आराखडा आठशे एकोणतीस कोटी रुपये असे जवळपास पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे बहुभाषिक याकरता केल्या तो मराठी असेल तो हिंदी असेल तो अजून इतरही भाषांमध्ये असेल कारण त्यांचं कार्य हे कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे आणि अतिशय अद्यावत तंत्रज्ञान वापरून हा सिनेमा तयार करण्यात येणार आहे जेणेकरून त्यातनं केवळ तो जीवनपट नसेल तर त्यातनं त्यांच्या कार्याचं प्रभावीपणे मांडणी ही आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला कल्पना आहे मागच्या काळात प्रत्येक जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज अशा प्रकारची आपण घोषणा केली फक्त अहिल्यानगर जिल्हा राहिला होता की जिथे शासकीय शास मेडिकल कॉलेज नाही बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण शासकीय मेडिकल कॉलेज तयार केले गेल्या अडीच वर्षात तर दहा मेडिकल कॉलेजेस नवीन आपण तयार केले आणि आता आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे त्याचसोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता आयटीआय स्वतंत्र आयटीआय मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा था करण्यात आलेला आहे आज एक नवीन महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि राज्यातील महिलांच्या आर्थिक सामाजिक शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल आणि यासोबतच या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित एनजीओ यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे यासोबत मागच्या काळामध्ये आपण निर्णय केला होता की धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश द्यायचा आता या योजनेच्या अंतर्गत या योजनेला आता आपण यशवंत विद्यार्थी योजना असं नाव दिलेलं आहे आणि दहा हजार विद्यार्थी आता आपण नामांकित शाळांमध्ये शिकवणार आहोत आपण आतापर्यंत चार साडेचार हजार विद्यार्थी दरवर्षी शिकवायचो दहा हजार विद्यार्थी शिकवण्याचा आपण निर्णय केलेला आहे धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणारे गुणवत्ताधारक जे विद्यार्थी आहेत यांच्याकरता आपण निर्णय केला आहे की प्रत्येक विभाग स्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना ये आपण सुरू करतो आहोत मागच्या काळात आपण एक वस्तिगृह योजना सुरू केली होती त्यात नाशिकला काम देखील सुरू केलं पण मध्यंतरी ती योजना थोडी मागे पडली होती पण आता ही नव्याने आम्ही पुन्हा रिलॉन्च करतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने आणि आता तात्काळ आपण पुणे आणि नागपूर या दोन ठिकाणच्या हॉस्टेलचं काम करतोय आणि इतर ठिकाणच्या जागाही लवकरच फायनल करून सर्व विभाग स्तरावर एक हॉस्टेल मुलींचं आणि एक हॉस्टेल मुलांचं धनगर समाजाकरता या ठिकाणी तयार करण्याचा आपला मानस आहे एक अजून चांगला निर्णय मंत्रिमंडळाने घेतलाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट विहिरी आणि पाणी वाटप प्रणालीचं सर्वेक्षण करून त्याच्या जतनाकरता विशेष कार्यक्रम एक आपण हातामध्ये घेतलाय जलसंधारण विभागाच्या माध्यमातून आणि त्यातनं त्याचं पूर्ण पुनरुज्जीवन करणं आणि त्याचं जतन करणं अशा प्रकारचा हा कार्यक्रम असेल याच्या अंतर्गत तीन ऐतिहासिक तलाव आहेत आतापर्यंत जे लक्षात आले आहेत पुढे अजून काही येऊ शकतात चांदवड त्र्यंबकेश्वर आणि मल्हार गौतमेश्वर जेजुरी त्यानंतर एकोणीस विहिरी राज्यामध्ये सहा घाट सहा कुंड चौतीस जलाशय असं वेगवेगळ्या गोष्टींचं काम हे या संवर्धनाच्या माध्यमातनं या ठिकाणी करण्यात येणार आहे यासोबत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीमध्ये एक दिवाणी न्यायालय हे स्थापित करण्याकरता आपण त्या ठिकाणी दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर याला देखील मान्यता दिलेली आहे आणि आजच्या बैठकीमध्ये आपण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला जो कुंभमेळा होतो त्या कुंभमेळ्याचं संचालन करण्याकरता कुंभ प्राधिकरणाचा कायदा हा मंजूर केलेला आहे जसं प्रयागराजला कायदा करून सगळे अधिकार कुंभमेळ्याचे प्राधिकरणाला देण्यात आले त्याच धर्तीवर हा कायदा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे यासोबत आपण आज ऐल्या देवींच्या या त्रिशताब्दीच्या निमित्ताने एक लोगो हा देखील प्रकाशित केलेला आहे जो सगळ्या पूर्ण वर्षभर सगळीकडे तो वापरण्यात येईल एक डाक तिकीट देखील आज जारी करण्यात आलेला आहे त्यांच्या त्यांच्यावर एक डाक तिकीट जारी करण्यात आलेलं आहे आणि एक प्रेरणागीत देखील आज या ठिकाणी आपण जारी केलेलं आहे मला असं वाटतं की ज्या प्रकारे या देशामध्ये पुण्यश्लोक ऐल्या देवींनी एक प्रकारे सांस्कृतिक पुनरुत्थानाचं काम केलं आणि ज्या समाजाला आपल्या संस्कृतीचा आपल्या धर्माचा नाव घ्यायची चोरी झाली होती किंवा एक प्रकारे भीती होती त्या विचारांना त्या धर्माला त्या संस्कृतीला पुनर्स्थापित करण्याचं काम त्या अहिल्यादेवींनी केलं आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय केला की त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने चोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी ही बैठक झाली पाहिजे आणि अनेक महत्वाचे निर्णय जे मी आपल्याला सांगितले आपण घेतले आहेत केवळ एका बैठकीत निर्णय करून आम्ही थांबणार नाही आहोत वर्षभर अजून अनेक उपक्रम मग अशी शिंदेसाहेबांनी कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीत त्या ठिकाणी विषय मांडला की आपल्या करिक्युलममध्ये आपण जे मुलांना शिकवतो त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचा धडा तर आहे पण तो अधिक प्रभावीपणे त्यांनी केलेल्या कामाच्या पद्धतीनं कसं आपल्याला शिकवता येईल अशा प्रकारचे बदल त्यात केले पाहिजेत अनेक सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत त्यानुसार आज आम्ही ही बैठक पार पाडलेली आहे या निमित्ताने मी शिंदेसाहेबांना विनंती करतो की शिंदेसाहेबांनी आपल्याला संबोधित करावं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून आज चोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी आज आम्ही मुख्यमंत्री आमचे अजितदादा सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी कॅबिनेट बैठकीसाठी आलो आणि या तीनशेव्या जयंतीनिमित्त मी अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करतो त्यांना मानवंदना देतो आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो खरं म्हणजे ही संकल्पना आमचे विधान परिषदेचे सभापती रामभाऊ शिंदे यांनी मांडली आणि अतिशय एक अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास त्यांचं कार्य त्याला उजाळा देण्यासाठी त्याचं स्मरण करण्यासाठी आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी कॅबिनेट घ्यावी अशी संकल्पना मांडली मागणी केली आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्याला तात्काळ मान्यता दिली त्याबद्दल मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि रामभाऊंना देखील धन्यवाद देतो खरं म्हणजे आज आपण पाहिलं की मुख्यमंत्री महोदयाने अतिशय विस्तृतपणे या ठिकाणी आज आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत या निर्णयाच्या बाबतीमध्ये सगळी माहिती दिलेली आहे खरं म्हणजे आज अहिल्या देवींनी जे काही काम केलं आणि समाजाभिमुख काम केलं एक खऱ्या अर्थाने कुशल प्रशासक संघटक आणि दूरदर्शी दर, पणा त्यांच्या कार्यातून आपण पाहिला आणि त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणावर आपली जी काय परकीय आक्रमणं होती त्याच्याबद्दल जी आक्रमणामध्ये आपली देवस्थानं जी त्याच्यामध्ये नष्ट झाली होती ती देवस्थानं पुन्हा उभी करण्याचं मोठं काम त्यांनी केलं मग त्याच्यामध्ये पुष्कर आहे अयोध्या आहे ऋषिकेश आहे पंढरपूर आहे गया इथली मंदिरं आहेत त्याची साक्ष देणारे अनेक घाट बांधले मठांची स्थापना केली औरंगजेबाने उद्ध्वस्त केलेलं काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धारी जीर्णोद्धार देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी अनेक तीर्थक्षेत्र बांधली मंदिरं बांधली